नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच आजपासून आपलं Marathi नववर्ष सुरू होतोय. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि Marathi नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आमच्याच Bhendkhal गावामध्ये शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सध्या मी तिथेच आहे. 8:30चं टायमिंग होतं, आता 9 वाजलेत. थोड्याच वेळात आपली शोभायात्रा निघणार आहे. तर या व्हिडिओच्या मार्फत आपण आपल्या गावातला सोहळा कशा प्रकारे साजरा होतोय गुढीपाडव्याच्या शोभायात्रेचा तो बघणार आहोत. सो स्टे ट्यून आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. बऱ्याच दिवसानंतर आपला हा व्लॉग येतोय.
तरी ग्रामस्थांनी लवकरात लवकर विठ्ठल मंदिराजवळ हजर राहणे. शोभायात्रेस आता थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. आमची विनंती आहे की लवकरात लवकर मोठ्या संख्येने या शोभायात्रेत आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, आपल्या Marathi वर्षाचा पहिला दिवस, ह्याला आपण गुढीपाडवा म्हणतो. आणि सर्वांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आता इथून निघणार आहे आपली विठ्ठल मंदिराजवळून दरवर्षीप्रमाणे शोभायात्रा. शोभायात्रेमध्ये सर्वप्रथम गावचे सरपंच तसेच उपसरपंच, सदस्य, सन्माननीय सर्व सदस्य, त्याचप्रमाणे शिक्षक वृंद आणि माझे बालमित्र, विद्यार्थी वर्ग, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व ग्रामस्थांचे स्वागत आहे. आणि इथे आता सर्वप्रथम आपण आरती घेणार आहोत. आरती सुरुवात झाल्यानंतर लगेच शोभायात्रेस सुरुवात होणार आहे.
शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर पुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभत वरा, रुंदंती पोरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजनेती हो साधू जनेती, चंद्रभागे मारे स्नान करती, दर्शन हे रामाचे कैवल्य मुक्ती. केशवासी नामदेव महादेवासी नामदेव महादेवासी. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. गोपिकावल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. गणपती भूपती गोब्राह्मण प्रजापती श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी.
ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक. आ आ आ आ आ.
प नि सा रे ग म ग सा म ग ग रे ग रे सा रे सा रे सा नि सा नि सा प म प सा प म प सा ध प म प प म प ग म प ग म रे म ग सा ग रे नि रे सा देवा स्वरूप.
दर्शनी उदर जीवन. गुढी उभारावी, ताली वाजवावी, गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची वाट ही चालावी पंढरीची वाट ही चालावी पंढरीची.
टाळी वाजवावी गुढी उभी राहावी, टाळी वाजवावी गुढी उभी राहावी, वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची वाट ही चालावी पंढरीची.
खटना तयाचे शुद्ध होऊन जावे, खटना तयाचे शुद्ध होऊन जावे,
खटना तयाचे शुद्ध होऊन चाले, तयाचे शुद्ध होऊन चाले. टाळी वाजवावी गुढी उभी राहावी, वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची वाट ही चालावी पंढरीची,
पंढरीची पंढरीची. शिवाजी
महाराज की जय.
अरे गेला दसरा आली दिवाळी हसू नको, गेला दसरा आली दिवाळी हसू नको, नवीन हे वर्ष सुखाचे, नवीन हे वर्ष सुखाचे.
बंधू भगिनीची माया दिसते, बंधू भगिनीची माया दिसते,
उमलते अंतरी ठसते, भाऊबीजेची महती पटते,
भाऊबीजेची महती पटते, भाऊबीजेची महती पटते.
अशी भारती रीत जगाती सर्वांची राहो, अशी भारती रीत जगाती सर्वांची राहो.
अरे गेली दसरा आली दिवाळी हसू नसू वर्ष सुखाचे जावो.
तरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे.
माझा सखा पांडुरंग, नाथा नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन.
उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन.
रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. शिव दंग गाऊनी अभंग, पायरी शिव दंग गाऊनी अभंग,
पायरी शिव दंग गाऊनी अभंग, पायरी शिव दंग गाऊनी अभंग,
पायरी शिव दंग गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा हो. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कलला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर,
निराकार तो,
निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला सावितेवर, कसा प्रकटला सावितेवर, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही कळला अंत पार. विठ्ठल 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 विठ्ठल. गजर हरिनामाचा झेंडा रोविला, तुचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, तुचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, आचा झेंडा रोविला, त्या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
लिहून 100 वर्षे
कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण, कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण, कौल घेतला
लिहून 100 वर्षे जाण, कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण.
पंचतत्वची गोपन क्रोध पाखरे पंचतत्वाची गोपन.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
कापुनी येवना करीत दैना, कापुनी येवना करीत दैना, मातीत मिळविल्या पैजा, अहो मातीत मिळविल्या पैजा.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा.
अरे समधुरंदर दिव्य प्रताप, भीतीला घाबरले आणि किताब, भीतीला घाबरले आणि किताब.
विठ्ठल तो आला आला भेटण्याला, विठ्ठल आला आला मला भेटण्याला, मला भेटण्याला आला, मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला.
विठ्ठल तो आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला मला भेटण्याला.
देवीची एकदम सुंदर सजावट केलेली आहे मीत पाटील यांनी. खूप सुंदर, छान, मस्त.
धन्यवाद धन्यवाद,
सो आताच आमची जी गुढीपाडव्याची शोभायात्रा आहे ती संपूर्ण गावभर आम्ही फिरवली आणि आता आम्ही आलोत पुन्हा मंदिराजवळ, विठ्ठल मंदिराजवळ. आणि मजा आली. तुम्हाला सुद्धा ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल, I hope. आणि आता मांडवात सगळ्यांना नाश्ता देत आहेत, कांदे पोहे वगैरे. बघूया आपण खायचा का नाही ते नाही माहिती मला, कारण आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे संडे म्हणजे फन डे. चला जाऊया. हा माणूस बोलवता कांदे पोहे आहेत आणि पुरणपोळी खाते. खोटा. बघा सगळी जण बसलीत बघा असे मांडवात पोहे खातात, पोळे खातात, पोळ्या खातात.
बघा गाईज, उमंगचं डेडिकेशन.
बारी मॅनेजर असतील, सचिव असतील, तदनंतर आपण पाहतोय ग्रामपंचायत. वसंताची पाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, वसंताची पाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारावी, आला चैत्र पाडवा, आला चैत्र पाडवा. सर्वांना पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच आज आपण पाहतो या सोहळ्याप्रती उपस्थित सर्व अतिथी मान्यवर, ग्रामस्थ मंडळ, Bhendkhal ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, उपसरपंच तथा विविध क्षेत्रातील कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातून आज पारंपरिक पद्धतीने आजचा हा शोभायात्रेचा सोहळा संपन्न होताना आपण पाहतोय. तसेच आपल्या गावदेवी मातेचं अगदी सुबक असं गुढीपाडवा निमित्तचं जे स्वरूप आपण पाहतोय ते शृंगार करण्याचं काम करण्यात आलंय ते आपले सर्वांचे लाडके मीत पाटील. तदनंतर आपण पाहतो ही संपूर्ण आजची शोभायात्रा यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या पाहता येईल. ब्लॉगिंगच्या माध्यमातून ते Dipesh Bhoir देखील आपण पाहतो या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आहेत. तथा
मी आता घरी आलोय आणि आशा करतो की आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात अगोदर येतील. Till then take care, bye bye आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.